आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
महाराष्ट्रात महारवतनी जमीन मुक्ती लढा उभा करणार. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याजवळ समस्त आंबेडकरी समाजासोबत आमरण उपोषणाचा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचा इशारा. महाराष्ट्रात महारवतनी जमीन मुक्ती लढा उभा करण्याचा इशारा समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या आधी म्हणजेच एकोणीसशे तीस साली संस्थानिकांनी मुंबई हलकेगाव नोकर कायद्यानुसार महार मांग समाजाला लाखो हेक्टर महारवतनी जमिनी दिल्या. भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर सन एकोणीसशे एकोणसाठ साली महाराष्ट्र सरकारने मुंबई हलकेगाव नोकर कायदा रद्द केला आणि एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळ परिस्थितीमुळे महार व मांग समाजाच्या वतनी जमिनी तुटपुंज्या किमतीवर धनदांडग्यांनी बळकावल्या, असा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. एकोणीसशे ऐंशी पासून महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील धनदांडग्या व प्रस्थापितांनी दादागिरीने गरीब परिस्थितीचा फायदा घेऊन महार वतनी जमिनी बळकावल्या आहेत, त्याची चौकशी करावी. विभागीय आयुक्त तथा जिल्हाधिकारी यांची परवानगी न घेता खरेदी पत्र झाले आहेत. अशा महारवतनी जमिनीची खरेदी विक्री दस्ताची चौकशी समिती नेमून तपासणी करण्याचे आदेश मुख्यमंत्री यांनी देऊन तसेच सर्व बेकायदेशीर खरेदी दस्त रद्द करून मूळ वतनदाराला ती जमीन मिळावी. या मागण्या चौदा ऑगस्ट रोजीपर्यंत मान्य न झाल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून महाराष्ट्रातील समस्त आंबेडकरी समाजाला सोबत घेऊन कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याच्या समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिलाय.
त्या जमिनी आज आमच्या समाजाकडे किती राहिलेल्या आहेत ह्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की एकोणीसशे बहात्तर ला जो दुष्काळ पडला, त्या दुष्काळानंतर आमच्या महार समाज असेल, मातंग समाजाची आर्थिक परिस्थिती ढासळलेली होती. समाजामध्ये हालाकीचं जीवन जगत होते. त्यावेळेला त्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील गावागावातील स्थानिक धनदांडग्या लोकांनी थोड्याफार तुटपुंज्या धान्यासाठी, तुटपुंज्या पैशासाठी ह्या जमिनी काढून घेतल्या, बळकावल्या. आणि आज सुद्धा अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या काही अशा जमिनी बळकावण्यात आल्या, एकोणीसशे ऐंशी सालापासून ते आज अखेर अशा बळकावलेल्या जमिनींची शासनानं तात्काळ चौकशी करावी, चौकशी नेमावी आणि यातनं काय असेल ते सत्य बाहेर काढावं.